खाता की खात नाही पैसे लाचे पैसे खाता का खात नाही हो किंवा नाही फक्त हा खाता घेतले पैसे लोकांना संपर्क केला तर त्यातले वीस लोक तरी खरं सांगतील पैसे दिले म्हणून छाती टोकपणे सांगतील भिनारे बी भी तीन वीस तरी सांगतील त्यामुळे तुम्हाला फोटो बोलायला पर्याय नाही पैसे घेतले की घेतले नाही घेतले की घेतले नाही पटकन वेळ द्यावा करायचा हो की नाही हो की नाही हा हो हो oh, चला तिसरा पैसे घेतले की नाही घेतले घेतले की नाही घेतले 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 पैसे घेतले का घेतले नाही घेतले पैसे घेतले का घेतले नाही घेतले घेतले नेक्स्ट इंजिनियर हा क्वालिफिकेशन डिप्लोमा किती मंजुरी झाली पाचशे साठ तुमची स्पीड जास्त झाली रेट जास्त आहे काय पैसे घेतले का घेतले नाही पैसे घेतले का घेतले नाही घेतले ऑपरेटर कोण कोण आहे घरकुलाशी संबंधित कोण कोण आहे इंजिनियर तुम्ही पैसे घेतले का घेतले नाही घेतले अजून इंजिनियर कोण राहते एक ऍप ऑपरेटर कोण कोण आहे मॅडमॅडम मॅडमला दाखवायचे चेहरे शिव मॅडमला त्यांच्या कर्मचाऱ्यांवर फार मोठा विश्वास आहे आमदारावर विश्वास नाही हे दुर्भाग्य आहे लोकशाहीचं